नमस्कार, मी कल्पना बाहळकर, पुणे. 15 ऑगस्टनिमित्त सैनिकांबद्दल दोन शब्द स्वरचित असे काव्यलेखन केले आहे, ते आपणापुढे सादर करते. नाही वाफाळता भात ना तव्यावरची पोळी, नाही वाफाळता भात ना तव्यावरची पोळी, पुढ्यात अन्न मागून कधी शिरतेय गोळी, पुढ्यात अन्न मागून शिरतेय गोळी. आवडे हे मिळत नाही नको असे टाकन नाही, आवडे हे मिळत नाही नको असे टाकन नाही. सदा सर्वदा ताठकणा, सदा सर्वदा ताठकणा, रोज मृत्यू पाहत राही, रोज मृत्यू पाहत राही. ऐटीत बसून खाणं नाही पाट नाही ताट, ऐटीत बसून खाणं नाही पाट नाही ताट. मरण कवटाळताना देशासाठी रक्तपाट, मरण कवटाळताना देशासाठी रक्तपाट. शुभ्र चादर लपेटून तिरंग्यात दिसे देह, शुभ्र चादर लपेटून तिरंग्यात दिसे देह. झाला वीरगती प्राप्त खरी देशभक्ती स्नेह, झाला वीरगती प्राप्त खरी देशभक्ती स्नेह. करू अशा जवानांना हो नतमस्तक होऊन वंदन, करू अशा जवानांना नतमस्तक होऊन वंदन. लढलेत हे मातीसाठी देह जणू हा चंदन, लढलेत हे मातीसाठी देह जणू हा चंदन, देह जणू हा चंदन, देह जणू हा चंदन. भारत माता की जय, भारत माता की जय. धन्यवाद.